का बरं जे आमदार आहेत ते पी एम आर डी एच्या माध्यमातून दबाव आणत आहेत कोरियन कंपनीवर कारवाई करण्यासाठी आणि त्यामागे त्यांचा उद्देश काय आणि खरंच तिथे काही अनधिकृत बांधकाम झालं आहे का आणि ती जागा फॉरेस्ट वगैरेची काही आहे का?
आमदार दबाव का आणतायत हे मला माहिती नाही, ते आमदारांना विचारायला लागेल ते अशा प्रकारचा दबाव का आणतायत ते. जागा ए फॉरेस्टेशन आणि अकृषक आहे. जागा जी ए फॉरेस्टेशन आहे त्याची विक्री झालेली नाही आहे. त्याच्या बाजूच्या प्लॉट जो अकृषक आहे त्याची सुद्धा विक्री झालेली नाही आहे. जे तीन प्लॉट इतर आहेत त्याची विक्री झालेली आहे आणि ती विक्री करण्या अगोदर प्लॅन सँक्शन करून विक्री झालेली आहे. बांधकाम करताना त्याच्यामध्ये जे काही बदल झालेले आहेत ते बदल नियमात बसणारे आहेत. त्याच्यासाठी रेग्युलरायझेशनच्या प्रोसेसला सगळ्या फाईल टाकलेल्या होत्या. त्या आमदार साहेबांनी दबाव आणून, सुनील अण्णा शेळके आमदार यांनी दबाव आणून या सगळ्या फाईल दिरंगाईमध्ये कशा जातील हे बघितलं, परस्पर बघितलं आणि त्याला त्रेपन्नची नोटीस आली. त्रेपन्नची नोटीस आल्यावरती त्यांनी ही कारवाई करायचा हे सगळं प्लॅन केलं.
एकीकडे सरकार असेल किंवा म्हणजे केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, ते रेड कार्पेट टाकत आहे उद्योगधंद्यांना, त्यांच्या छोट्या मोठ्या अनियमिततेकडे दुर्लक्ष करते. मग इकडे का असं म्हणजे इथले आमदार जे आहेत सत्ताधारी पक्षातलेच आमदार आहेत ते असं का वागत आहेत?
बहुतेक त्यांना सत्तेचं केंद्रीकरण करायचं असेल त्यांच्या.
ओके. दुसरं याच्यामध्ये जी जागा आहे म्हणजे काही काही दिवसापूर्वी जी इथे कारवाई करण्यात आली पवना धरण क्षेत्रामध्ये, त्यामुळे ते म्हणतात की तिथे सर्वसाधारण जनतेवर कारवाई करण्यात आली, इथे कंपन्यांवर कारवाई करण्यात आली, त्याचाच कुठेतरी सूड
हे दोन तीन शब्द त्यांच्या आवडीचे आहेत. त्यांच्या काय ते जनता, गोरगरीब हे शब्द आवडीचे आहेत. मी कुणाची टिंगल करत नाही याच्यामध्ये, पण हे शब्द त्यांच्या आवडीचे आहेत. अंगावरती यायला लागलं की हे असं सगळे विषय भरकटायचं त्यांचं हे नेहमीच आहे.
मुळात ज्या कंपनीवर जी कारवाई होत आहे किंवा ज्या कंपनीवर कारवाई कारवाई होणार आहे ते समोर येत नाहीये, तुम्ही का इथे समोर येतात आणि तुम्ही का बोलत त्या सर्व?
त्या जागा मी दिलेल्या आहेत. माझी नैतिक जबाबदारी आहे की त्या कंपन्या सुरक्षित राहिल्या पाहिजेत. त्या कंपन्या इतर ठिकाणी जात होत्या. त्या कंपन्या त्या पर्टिक्युलर मंगरुळ ह्या भागामध्ये, मंगरुळ भागात तुम्ही जर बघितलं असेल तर Talegaon M I D C develop होताना तळेगाव नवलाख ह्या भागामध्ये कंपन्या सगळ्या चाललेल्या होत्या. म्हणजे एका बाजूला सोन्याच्या ओंजळीने पाणी पिण्याची परिस्थिती समोर आहे आणि एका बाजूला लोक कामासाठी तरसत आहेत. ह्या कंपन्या ह्या साईडला कशा येतील ते आम्ही बघितलं
जर का त्या कंपनीवर काय
आणि त्या कंपन्या तिकडे याव्यात म्हणून त्यांना मी त्रेपन्न कोटीच्या गॅरंट्या त्यांना दिलेल्या होत्या. माझ्या वैयक्तिक गॅरंट्या मी त्यांना दिल्या होत्या की तुम्ही इथे या, या भागामध्ये अडचणी नाही आहेत. ते सुरू झाली असं आता आम्हाला फील यायला लागेल.
जर का त्या कंपनीवर कारवाई झाली किंवा कंपनी तिथून मूव्ह झाला आणि रोजगार बुडाला तर याला कारणीभूत कोण असणार आहे?
याला मी स्वतः कारणीभूत असेल असं म्हणायला लागेल, कारण की मी योग्य वेळेस योग्य पद्धतीने याच्यावरती आवाज नाही उठवला.
त्या भागामध्ये बरेच सारे
हे प्रत्येक व्यक्ती याच्यामध्ये कारणीभूत असेल त्या कंपन्या गेल्या तर. हे कुणामुळं घडतंय याच्यापेक्षा ते घडताना कोण थांबवत नाही हाही कारणीभूत आहे या सगळ्याला.
त्या ठिक एकूणच त्या भागामध्ये बरेच सारे कंपन्यांचे अनधिकृत बांधकाम आहेत किंवा इतरही अनधिकृत बांधकाम आहेत, त्यांची मोठी पेंडिंग लिस्ट आहे. हे सगळं बाजूला सारून त्याच कंपनीवर काय कारवाई होत आहे?
हे पी एम आर डीला विचारायला लागेल.
पी एम आर डीवर कोणाचा दबाव आहे?
हो, सु आमदार सुनील शंकरराव शेळके यांचा दबाव आहे असं मला वाटतंय या सगळ्या ह्याच्यात.
अ, तुमची काही त्यांच्याशी व्यक्तिगत असं काही रायव्हलरी आहे का, म्हणून ते तुमची तुम्ही दिलेल्या प्रोजेक्ट जमीन दिलेल्या प्रोजेक्टवर कारवाई करतात?
नाही, अशा रायवलरीवरती लक्ष द्यायला आम्हाला वेळही नाही. आम्ही आमचं कामात व्यस्त असतो आणि ह्या ह्याच्यामध्ये लक्ष घालायला हे नाही. आमचं काय राजकीय किंवा काय असं काय अजेंडाही नाही या सगळ्या ह्याच्यामध्ये.
एकीकडे ते त्या
परंतु तुम्ही म्हणताय की आमदारांचा दबाव आहे, तुम्ही या संदर्भात कुणाकडे तक्रार करणार, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री?
सेशन चालू आहे. सेशन झाल्यावरती आम्ही सगळ्या मान्यवरांची वेळ घेऊन आम्ही त्यांना भेटणार आहे आणि हा विषय बोलणार आहे. आणि हा विषय बोलताना फक्त ह्या कंपन्यांसाठी नाही, इंडस्ट्री म्हणून बोलणार आहे की अशा पद्धतीने जर राजकीय हस्तक्षेप जर कंपन्यांमध्ये व्हायला लागला, कंपन्यांच्या मी मगाशी बोललो, कंपन्यांच्या डोक्यावरती प्रशासन, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, इंडस्ट्री यांचा हात पाहिजे, ना की लोकल आमदारांचा वगैरे हात पाहिजे.
तुम्ही उद्योगमंत्री किंवा कोर्टाकडे जाणार का या विषयी दाद मागण्यासाठी?
कोर्टाकडे ऑलरेडी रिट पिटिशन फाईल केलेली आहे, कारण त्या दिवशी खूपच गंभीर परिस्थिती होती. चुकून त्या कंपनीचं कंपाऊंड जरी पडलं असतं तरी अख्ख्या इंडस्ट्रीमध्ये खूप चुकीची माहिती गेली असती. आधीच या सगळ्या प्रकाराने त्यांच्या मनात खूप असुरक्षितता तयार झालेली आहे. ॲटलिस्ट ती तिथं थांबवलं, कार्य थांबवल्याला आम्ही यशस्वी झालो म्हणून ते त्यांना काही प्रमाणात तरी सुरक्षित वाटतंय.
एकूणच जे आमदार आहेत ते आज दुसऱ्याकडे बोट दाखवत आहेत की त्यांनी चुकीचं बांधकाम केलंय वगैरे, मात्र त्यांनी पण कुठेतरी फॉरेस्ट लँडमध्ये खोदकाम केलं, झाडांची कत्तल केली आणि रॉयल्टी बुडवली असा देखील आरोप होत आहे. त्यावर कारवाई करण्याची मागणी करणार का तुम्ही?
नाही, मी आरोप नाही करत, मी पुरावे दिलेले आहेत त्याचे की हे त्यांनी केलेलं आहे, आहे केलेलं ते. त्याचे म्हणजे कारवाईचं माझं एकच आहे, काम बंद कुणाचं पाडू नये, त्याला काय रेग्युलरायझेशन करता येईल ते त्यांनी त्याच्यात मार्ग काढून पी एम आर डीने त्यांना त्याचा गायडन्स द्यावा. त्यांना माहिती त्याच्यातली कमी असावी, ती त्यांच्या रिलेशन रिलेटिव्हला माहिती द्यावी त्याची.
तुमची आता मागणी काय नक्की?
आमदारांनी आमदार या पदाचा ज्या पद्धतीने गैरवापर करून, त्या पदाच्या विश्वासार्हतेचा गैरवापर करून माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय उपमुख्यमंत्री साहेब आणि बा बाकी जनता, पत्रकार यांना ज्या प्रकारे यांच्यासमोर ज्या प्रकारे खोटं बोलले याची नैतिक जबाबदारी आता त्यांनी घ्यावी, या सगळ्या गोष्टीची जबाबदारी घ्यावी. जागा मालकांची, कंपन्यांची आणि या सर्वांची ती लेखी मागणी मागणार का? दुसरं, खोटं बोलले म्हणून राजीनामा देणार का?